सगळ्यांना जय शिवराय. सकाळी मीडियाच्या बांधवात माझ्याकडून सांगण्यात आलं होतं की गेवराई तालुक्यात म्हणजे शिरूर तालुक्यात बीड जिल्ह्यात मातोरी या गावात यात्रा आहे 27 तारखेला आणि मी दर्शनासाठी जाणार आहे. परंतु ग्रामस्थाकडून आत्ता फोन आले होते, त्यांनी टीव्हीला बघितल्याच्या नंतर की 27ला यात्रा नाही आहे, 25-26 आहे, म्हणजे आज आणि उद्याची. म्हणून ते माझ्याकडून नजर चुकीनं झालं होतं. तर उद्या सकाळी 8 वाजताच आम्ही संभाजीनगरमधून निघतोय मातोरीकडे, बीड जिल्ह्यात शिरूर तालुक्यात मातोरी गाव, तिथं दर्शनासाठी यात्रेच्या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी आम्ही तिथं उद्या जातोय. ही मात्र नोंद घ्या की ती चुकून तारीख माझ्याकडून 27 झाली होती, ती 26 आहे, म्हणजेच उद्याच सकाळी आम्ही दर्शनाला मातोरीकडं जातोय. मी सुद्धा सकाळी उद्या 26 आहे ना, उद्या 26 तारखेला मी मातोरीकडं यात्रेच्या निमित्तानं दर्शनासाठी जातोय. सगळ्यांना धन्यवाद. जय शिवराय.
तर मंडळी, प्रकार तुमच्या लक्षात आलाच असेल. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलेलं आहे आणि आता सध्या ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपचार घेतात. या उपचाराच्या दरम्यान आज सकाळी त्यांची प्रेस कॉन्फरन्स पार पडली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी त्यांचं मूळ जे गाव आहे मातोरी, या गावात यात्रेनिमित्त दर्शनासाठी आपण जाणार असल्याचं सांगितलं होतं. पण हे सांगत असताना त्यांनी तारीख माझ्याकडून नजर चुकीने पुढची तारीख सांगितल्या गेली आहे, परंतु ती तारीख ही ती नसून ही आहे, अशा आशयाचा हा तातडीचा संदेश त्यांनी प्रेस कॉन्फरन्सच्या लगेच नंतर दिलेला आहे. तर प्रकरण असं आहे की मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव आहे मातोरी. मातोरी या गावामध्ये यात्रा भरते आणि ही यात्रा या महिन्यात म्हणजेच उद्या आणि आज आणि उद्या अशी ही यात्रा आहे. परंतु तारीख एक दिवस पुढची ही मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं सांगण्यात आलेली होती, नजर चुकीनं ती सांगण्यात आलेली होती असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर यात्रेची तारीख त्यांच्याकडनं नजर चुकीने 27 म्हणजेच परवाची सांगण्यात आलेली होती, परंतु यात्रा ही आज आणि उद्या आहे आणि त्यामुळे ही जी चुकलेली तारीख आहे ती करेक्ट करण्यासाठी त्यांनी हा स्पेशल एक तातडीचा संदेश दिलेला आहे. त्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील हे यात्रेनिमित्त त्यांच्या मूळ गावी दर्शनासाठी जाणार आहेत. ते परवा जाणार म्हणजे 27 तारखेला जाणार असं ते या प्रेस कॉन्फरन्समधनं, पत्रकार परिषदेमधनं म्हटले होते. परंतु ती पत्रकार परिषद त्यांच्या गावातील त्यांच्या परिवाराने किंवा त्यांच्या ओळखीच्या मंडळींनी ऐकल्यानंतर त्यांना कळवण्यात आलं की 27 तारखेला नसून आज आणि उद्या म्हणजेच 25 आणि 26 तारखेची ही यात्रा आहे असं त्यांना कळवण्यात आलं. आणि हे कळवण्यात आल्यानंतर मग मनोज जरांगे पाटील यांनी जी एक दिवसाची तारीख पुढची सांगितलेली होती ती करेक्ट करण्यासाठी हा तातडीचा संदेश नुकतंच त्यांच्या फेसबुक वॉलवरनं पोस्ट करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा तातडीचा संदेश आहे. मनोज जरांगे पाटील हे आपल्या गावी म्हणजेच मातोरी या ठिकाणी यात्रेनिमित्त दर्शनासाठी जाणार आहेत आणि दर्शनासाठी जात असताना त्यांनी 27 तारीख सांगितलेली होती, परंतु ती 27 तारीख नसून 25 आणि 26 म्हणजेच आज आणि उद्या ती यात्रा आहे. तर आता 27ला न जाता मनोज जरांगे पाटील हे उद्या म्हणजेच 26 तारखेला या यात्रेसाठी आपल्या मूळ गावी मातोरी या ठिकाणी जाणार आहेत. तर अशा पद्धतीचे तारीख करेक्ट करण्यासाठी त्यांनी ही तातडीची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.